मराठी राजभाषा गौरव दिनानिमित्त मनसेच्या वतीनं प्रशासकीय अधिकाऱ्यांचा सत्कार. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मराठी राजभाषा गौरव दिनानिमित्त पेण विधानसभेतील प्रशासकीय सेवेत अनेक वर्ष उत्तम सेवा करणाऱ्या सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. मनसेचे रायगड उपजिल्हाध्यक्ष संदीप ठाकूर यांच्या पुढाकाराने विविध कार्यक्रमांचे यशस्वीरित्या आयोजन करण्यात आले होते. खारपाडा येथील रायगड जिल्हा परिषद शाळेत मराठी सांस्कृतिक नृत्य आणि कला सादर करून पेण तालुक्यात पहिल्यांदा रायगड जिल्हा परिषद शाळेत स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. दादरी पोलीस उपनिरीक्षक अनुसया ढोणे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. प्रांताधिकारी विजय पवार, तहसीलदार तानाजी शेजाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन टोंपे, गटविकास अधिकारी सोनल सूर्यवंशी, तालुका नायब तहसीलदार प्रसाद कालेकर, नितीन परदेशी, तुषार कामत, नगरपालिकेचे प्रशासकीय अधिकारी जीवन पाटील यांच्यासह तालुक्यातील अन्य अधिकाऱ्यांचा यावेळी सन्मान करण्यात आला. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.